चला सगळ्यांनी हाय करा. तर आपल्या व्हिडिओला इथून सुरुवात झालेली आहे.
बाय.
ती म्हणली बाय म्हणलेली बघा, ती अशी म्हणते. तुम्ही म्हणले होते, सावधान मोडमध्ये येतो सगळे. ते बघा एक एक माग लपा लपण्याचा प्रयत्न करताना ती गौरी आहे. ते बघा कशी पळून चालली, पळून चाललेली ती. तर आज कसं काय इकडे आली,
आले मी बघायला.
काय बघायला आली?
पालखी येणार आहे म्हणा.
पालखीचं दर्शन.
पालखीचं दर्शन घ्यायला आलेलं मित्रांनो. तर हे बघा सगळा कामाचा पसारा आवर आवर करणं चालू आहे. आणि पाऊस पडतोय बाहेर.
हे काय पसारा पडला ना काउंटरवर.
या असाच पसारा असतो नेहमी आमच्या दुकानामध्ये, कारण हे असं प्रिंटिंग प्रेस आहे, असं बुक बनलं जातं इथं. ते तसे बुक बनले जाते. तुम्हाला मी याच्या आधी बी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, तेव्हा मम्मी तुम्हाला सगळे पुस्तकं दाखवलं. आता बघा मी तुम्हाला एकच खोडी एकच दाखवलं ना.
डबा बी आहे जेवणाचा.
हे बघा जेवणाचा डबा बी मी तुम्हाला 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 एकच दाखवलं ना.
जेवण
बघा ते सगळे बुक दाखवून तुम्हाला गणपती बुक खोलून दाखवा म्हणते.
कोणतं गणपती बुक आहे?
ते काय हे काय आहे हे
हे हे गणपती बुक आहे.
हा सगळंच खोल. हे बघा कसा वाटला गणपती नक्की सांगा.
हो का?
हे मी बनवलेलं आहे. तुम्ही म्हणता ना तू काय काम करतो, तर मी असं हे बनवतो डिझाईन, ग्राफिक डिझायनिंग वगैरे.
दाखवा मम्मी. वाव,
बघा तिला पण आवडलं, बघितलं का?
हिंदुत्व गणेश मित्र मंडळ.
भारी का? बघा पावसात पाऊस येतोय, भरपूर पाऊस येतोय.
हे असं काम करतो मी.
ही आपली गाडी आणि आता दिंडी पण आलेली आहे. आली का? आवाज तरी येतोय.
तिला लय आवडलं गणपती बुक.
आवडलं?
हो, आपण त्या दिवशी याच्यावर बनवत होतो ते गणपती.
हा तेच तेच
किती मस्त वाटतोय गणपती.
ते आता ते फिरून फिरून आपल्याकडेच येईन पावती फाडायला.
तेच आहे. नाही येत आपलं
हा ना.
हं?
पोरांचं ते कस्टमरचं घेतलेलं आहे मित्रांनो. ते त्याची डिझाईन मी बनवली होती
हे सगळं एकाच ह्याच्यात, सगळं एकाच जणांच्यात टाकायचं.
आणि सगळ्यात स्वस्त दरात आहे. कसलं काय
हा.
हा.
ऑर्डर आहे ती, आपलं थोडी दुसरंच आहे, कस्टमरचं आहे. भरपूर चांगलं सामान पडलेलं असतं बघा आमच्या इथं. भरपूर चांगलं. पाऊस पडतो आता, दिंडी आल्यावर थोडं पुढे गेल्यावर भेटू आपण आता.
कोणाला गणपती बुक लागत असले तर ऑर्डर करा. आमच्या दुकानाचा पत्ता आहे. बर, चालू आहे का बंद?
चालू आहे एस बी शाळेच्या पुढे मित्रांनो. बघा एस बी शाळा ही आहे.
Swami Samarth,
ज्यांना जालन्याचे असतील त्यांना माहीत असेल एस बी शाळा ही.
Swami Samarth book binding, printing, letter pad
हा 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 सगळं होतं आमच्याकडे.
सगळं होतं.
बोर्ड इथे लावलेलं आहे, त्या बोर्डचा व्हिडिओ मी बाहेर गेलो ना कधी तर तुम्हाला दाखवून. आता पावसात मी बाहेर जाणार नाही बघा, पूर्ण भिजा भिजी चालू आहे पावसात, मी जाणार नाही.
कॉलेजचे प्रोजेक्ट बुक, प्रोजेक्ट बुक पण तयार होते, ब्लॅक बुक.
हे बघा हे असे प्रोडक्टवाले फाईल पण तयार करतो मी. हम्म चला रेल्वे रेल्वे हे बघा खूप दैन चालू आहे. पाणी बघा कसं बाहेर आलं पूर्ण.
दहीन चालू, दही दही. हा बाबा आमच्याकडे पाऊस पाणी येऊ राहिलं खाली.
वाजलेले भारी.
मामा
काय मामा टिक्का लावता का? लाव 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 लाव.
लावा
आतमध्ये उभा कर.
तुला घ्यायचं का? घे. तसं म्हटलं मग.
तुम्ही दोघी जण जा. तिला त्याच्याकडे पोरग आहे बारका, जा जा जा
फोटो काढा.
इथं येऊ दे ना.
जाय जाय जाय. मी बरोबर मला इथून दिसतं, तुम्ही दिसता तिथपर्यंत. इथं काय उड्या मारता का जा ना तिकडं, असं जाता नाही बरोबर.
Two thousand years later.
आता आम्ही जत्रेतून घरी आलेलो आहे. जत्रेतून म्हणजे दुकानावरून सगळे घरी आलो. आता आम्ही इकडे बनवलेली खिचडी आहे बघा, अशी दिसते मला खिचडी. आली का जत्रेतून?
काय खिचडी खाले,
तिची प्लेट जरा विचित्र आहे, तुम्हाला दाखवू शकत नाही मी प्लेट.
जत्रेतून आले, काम करून आले.
जत्रेतून आली काय पसारा आणला जत्रेतून.
लय मोठं आणले, नंतर दाखव. आता जेवू दे आता.
तुम्हाला थोड्या वेळाने जरा आता जेवण करतो. आणि तुम्ही म्हणता असेल शिवानी कुठे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. थांबा. तिनेच खिचडी बनवलेली आहे. खिचडी म्हणजे त्यात तिने पुलाव मसाला टाकला, काय ते बिर्याणी मसाला टाकला थोडासा. मागच्या वेळेस टाकला होता तर लई बेकार लागत होता,
आता नाही लागणार, बरोबर होईल.
आता नाही लागणार, बरोबर लागणार.
आता चांगली होईल,
चांगली होऊन घ्या. हां मग म्हणे आता इकडे सबस्क्राईब करा.
चांगली होईल ना.
लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून काय करा करा. आम्हाला भूक लागली.
हा, करा काहीतरी करा. आता भूक लागलेली, आता जेवण करतो थोड्या वेळात आणि परत तुम्हाला भेटतो. ताट कुठे? तुला जेवायचं नाही का?
चांगलं झालं.
मी काय घ्यायचंय मला.
हो मित्रांनो, हिचं रोजचं हे अशी बारीक प्लेट घेते,
एवढ्याशा प्लेटमध्ये नको घेऊ.
नाही मला.
बस नाही मोठी प्लेट घे. हो मित्रांनो, ही छोटीशी प्लेट घेते आणि त्या प्लेटमध्येच खाती. हिला कोणी जेवायला देत नसल्यासारखं बारीक पोरांसारखं ही प्लेटमध्ये घेते आणि प्लेटमध्ये खाती.
पाच वर्षाच्या लेकरावानी तुला किती
हिची सवय कशी मोडा मला काय समजून झालंय.
घ्या तुम्ही.
मी लागल्यावर घेईन ना परत.
लागल्यावर आज थोडी असते.
मीठ लागत नाही, मीठ बाजूला ठेवलं.
एवढ्याशा खिचडीमध्ये कोणी प्लेट खात नाही शिवानी, पहिली गोष्ट तर. हे बघा माझी प्लेट केवढी,
प्लेटमध्ये खिचडी खात नाहीत म्हण.
एवढीशी एवढीशा प्लेटमध्ये खिचडी कोणी खात नाही असं म्हणायचं मित्रांनो. थोडं इग्नोर करा आता बोलणं माझं. हा जत्रा फिरून फिरून आलं ना, आता पालखी बिलकी बघितलं ना, भारी वाटलं ना?
जत्रेतून काय आणलं?
काय काय आणलं जत्रा तू?
भरपूर काय आणलं.
हम्म भरपूर काय आणलंय सांगू शकत नाही.
भरपूर आणलं. मी नाही सांगू शकत.
हे बघा तुम्हाला डायलॉग इकडून भेटतील, डायलॉग इकडून कमी भेटतील. आणि आज एक कमेंट कोणीतरी केली तुम्हाला सकाळी मागाशी की शिवानी एवढी बडबड करती तर यांचं लव्ह मॅरेज असन.
बोलत जा, बोलत जा.
नाही.
हाही लव्ह मॅरेज माना तुम्ही. आता जे काही समजायचं ते समजा, मी काही एक्सप्लेनेशन देणार नाही जास्त.
नाही.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावरती?
माझं काही म्हणणं नाही. आता दिवसभर काम केलेलं आहे, आता जेवण करून नंतर तुम्हाला दाखवते काय आणलंय तर.
हां काय आणलं दाखवायचं का तुम्हाला?
जत्रेत गेलतो आम्ही.
हां इकडं इकडं पप्पा बसलेले, पण मी ते व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत तुम्हाला,
दाखव.
काय?
कारण ते जेवण करण्याच्या मूडवर आहेत सगळे. आता इकडे भूक लागलेली आहे, तर चला तुम्हाला जेवण करून भेटतो आता मी.
भूक लागल्यामुळं काय.
आमचं जेवण झालेलं आहे बघा आता. आणि तिने काय काय पसारा आणला ते तुम्हाला दाखवणार मी. पसारा म्हणजे वस्तू घेतल्या ते आज शेवगाव शेगावला जाणारी गजानन महाराजांची जी दिंडी होती पालखी, तर ती पालखी जालन्यामध्ये येते. भरपूर लोकांना माहीत असेल जे जालन्यात ते त्यांना ती दिंडी येते. तिकडे आजूबाजूला जत्रा लागते, एस बी शाळेत तिकडे जत्रा लागते. तर मी तिला त्या दिंडी दाखवण्यासाठी घेऊन गेलो होतो. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पुढे बघितली दिंडी, तर त्या दिंडीमध्ये घेऊन गेलतो. तर त्या दिंडीमध्ये तिने काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवणार आहे. काय आणलं हे? काय आणलं?
हे बघा, हे आणलं.
काय
गळ्यातलं
गळ्यातलं हे? पण काय आहे असलं कसलं गळ्यातलं एवढं लांब?
हा, मंगळसूत्र आहे नवीन मध्ये नवीन.
हा नवीन मध्ये एवढं मोठं मंगळसूत्र.
हो.
मित्रांनो हे तर वेगळंच काहीतरी वाटतंय मला. हे बघा कशी डिझाईन आहे नक्की सांगा. हे बघा आणि हे जत्रात तिकडे जत्रा म्हणजे मार्केट थोडं भरलं होतं जत्रा टाईपमध्ये, तिथून ही वस्तू घेतल्यात.
हे बघा, हे पण घे.
हा हे पण आणलं बघा. हे अशा हार जमा करते बघा ही. बघा नकली ज्वेलरी, नकली ज्वेलरीची सेट घेतली ही अशी. हे असं आवडतं तुला?
हा,
हा बघा कसं वाटतं नक्की सांगा कमेंटमध्ये. तुम्हाला कुठला आवडला ते पण सांगा दोन्हीपैकी एक.
त्याच्यावर आहे अजून एक.
त्याच्यावरती अजून काय काय आलेलं आहे?
हे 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 हे.
हां
ह्याच्यावरच आहे.
हे गळा बांधायचे.
ह्याच्यावरच आहे. तुम्ही असं नका करू हो, तोडता ते सगळं.
हे बघा, हे गळा गळा बांधायचे म्हणजे गळा गळ्यात घालायसाठी मित्रांनो.
गळा. हे बघ त्याच्यात.
हे मित्रांनो असं काहीतरी गळ्यात घालायसाठी आहे आणि गळा गळा दाबता येतो.
शानपणा नको बोलत
तर एक इयरिंग पण आहेत.
नीट बोलत जावं तिथं,
हा, हे इयरिंग तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. मम्मी म्हणते नीट बोलत जावा. हे बघा बाजूला बसून चांगलं बोलत जावं म्हणून शिक्षण देणं चालू आहे मला.
चांगलं बोलत जावं जरा.
पण असंच माझं जे मनात येईल ते तोंडावर असतं,
हे बघ ह्याच्यावर काय.
जे तोंडात येईन ते नाही बोलत जावं, जरा पद्धतशीर बोलत जावं.
असंच असतं आपलं. डायरेक्ट डायरेक्ट गोळीबार असतो आपला, विषय खोल.
हम्म.
काय ते. आणि ती पर्स, ती पर्स मित्रांनो, ही पर्सचा विषय असेल तर ही पर्स मागच्या आषाढी एकादशीला घेतलेली, म्हणजे ज्यावेळेस मोठी आषाढी एकादशी असते ना त्यावेळेस घेतलेली ती.
अरे ना, हो
हा हे बघा, अजून मेन मेन राहिलेले हे कानातले. पण हे ब्लॅक कलर कोणी घेतं का पडलं हे बघा, ब्लॅक कलर कोणी घेतं का बरं मित्रांनो?
मला आवडतो ब्लॅक, फेवरेट आहे.
हे बघा, नेमकं स्टीलचे का कशाचे मला तेच कळेना झाले.
हे दाखव गं.
स्टीलचे नाही हो
तिला सोन्याचे पण आहेत पण ती घालत नाही.
मला.
आम्हाला सोनं सांभाळायला बिलकुल आवडत नाही, त्यांचं नकलीच पाहिजे. तो काय म्हणणं आहे याच्यावरती?
बरोबर आहे. आताच जत्रामध्ये एक जणाची चोरी गेली.
हे बघा, चोरी गेलं म्हणून आता ज्ञान देणं चालू आहे.
महाग आहे सोनं.
तुम्ही म्हणत असाल ना, खडखड खडखड थोडाफार आवाज बी यायला लागला पंख्याचा.
Lipstick lipstick
काय ते lipstick,
lipstick liquid
liquid lipstick, Fevistick, Fevistick आहे मित्रांनो हे
तो या काय कामाचं
lipstick
lipstick नसते.
लाल कलरचं Lipstick, Fevistick.
lipstick.
तू नीट काऊन बोलायला नाही मराठी भाषेत मध्ये वेगळं काऊन घुसवतो?
हा
तर मित्रांनो असंच काहीतरी माझं जाऊया समजा असं बोला.
समजत असलं तर बोलावं माणसाने, नाही तर उगाच काय.
आणि रोज एकदम रिलॅक्स झाल्यानंतर व्हिडिओ टाकतात मित्रांनो. हे बघा, एक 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 वस्तू दाखवते मला. हे बघा पिना, हे बघा डोक्याला लावायचा पिना.
दिवसभर काम असते.
डोक्याला लावायचं नाही.
कुठं लावायचं मग?
साडी पिणी ती
साडी पिन आहे नाही,
हा लिप
ही ही कसली पिन आहे?
ते पण साडी पण
हे बघा, हे कसल्या कसल्या पिना आणल्या त्यांनी वेगळ्या वेगळ्या.
मी पण.
सगळ्या साडी पिना जमा केलं.
मला काहीच म्हणणं नाही. ज्या हे बघा, एक दोन तीन चार,
हे पाहिलं का?
हे पसारा बघा कसं टाकला यांनी. हे बघा, घालून दाखव बरं कसं दिसतो तुला.
ती घालून दाखव ना तिला मला नाही आवडत हे असं ते.
तू घाल ना, घाला बरं एकमेकीला हार.
जर घाल.
आपण गाणं म्हणून लगेच. आलं तुफान किती, जिद्द ना सोडली, भेट घेतली
ओय तुटलंय.
कुठे गेलं ते?
आकाशी, स्वप्ने झाली चुरी.
तुम्ही असं आवडत म्हणूनच तुटलं.
घालून बघ ना ते चांगलं दिसतं.
तर मित्रांनो ते तुटलेलं आहे, त्याचा मोती गायब झाला एक कुठला तर.
काय सगळं. ओ तुटलं नाही, त्याचं एक मनी पडलं.
मग
नाही तुटलं, वाकलं असेल कसं.
मनी पडलेला आहे मित्रांनो. हे बघा घालून दाखवतो कसं वाटतंय बघा. काही घेता का तुम्ही?
हे सोन्याचं चांगलं दिसतंय हे.
मग
त्याच्यापेक्षा हे भारी दिसतंय.
हम्म.
मग
आहे की नाही?
सोनं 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 असं.
काळं पडन ते थोड्या दिवसांनी आता.
पण डेली थोडं घालायचं.
हम्म.
बरं.
डेली नाही घालत.
और मम्मी खाना हो गया?
हा.
कैसे हो गया खाना?
मस्त.
मस्त हो गया. मग
काय आहे तर कामावून आलं की आहे तर खायचं काम.
मित्रांनो आता कमेंट काय आलती माहिती का शिवानीला म्हणे की तू सासू घरी यायच्या अगोदर पहिलं जेवण बनवून ठेवत जा. काऊन रे तू स्वयंपाक असे उशिरा बनवून ठेवते, सासू आल्यानंतर स्वयंपाक बनवायला लागते ना.
करते ना, करते.
हा ते कमेंट तर टाकली कोणीतरी व्हिडिओ बघून म्हणे सासू आल्यानंतर स्वयंपाक करायला लागते म्हणे.
मग गरम गरमच भारी लागतं. एवढं त्या त्याला टाइम लागतो, मग ते थंड होत.
मग ते गरम गरम स्वयंपाक लगेच एक पाच मिनिटात त्यांना फ्रेश होऊस तर इकडे जेवण तयार होतं.
हा, जेवण तर होतं.
असा काही विषय होतो, असं नाही की जेवण भेटत नाही म्हणून. तो काय म्हणणं आहे त्याच्यावरती?
ह्याची आता पॅकिंग होणार.
ह्याची आता पॅकिंग चालू आहे, पॅकिंग बंद करा चला.
तुम्ही तुमच्या तुमच्या वेळेस ठेवलं का लगेच तोडता.
हां
तुमच्या वेळेस ठेवलं तोडून टाक.
हे चांगलं वाटतं असं घालायचं.
हे मला नाही आवडलेलं मित्रांनो, मला नाही आवडलेलं मित्रांनो एवढं मोठा हार घातल्यासारखं.
हा, मग मला आवडलं. पण मला आवडलं ना.
असं थोडी या दोघी जणी बघा आजूबाजूला बसून बाकी मला नाही घालायचं, पण मला नाही आवडलेलं ते.
तुम्हाला थोडी घालायचं.
नाही छान आहे ते, पण कसं आहे कधी मध्ये घालायचं असं.
हा.
हे बघा सुनेच्या शब्दावर मान लगेच छान आहे
छान आहे.
असंच काहीतरी. आणि बघा दहा वाजले, तुम्हाला खोटं वाटत असेल बघा दहा वाजलेत.
काही आणलंय मागवलंय ते.
हे रोज मला काही ना काही इकडे तिकडे काम मला इकडे तिकडे धक्काबुक्की करायला लावतात आणि त्यामुळे व्हिडिओ लेट पोस्ट होतो, कधी मागं पुढं पोस्ट होतो.
हे हे कानातले नीट ठेव.
आता झोपायचं नाही तुम्हाला, बंद करा ना ते हार बघणार.
ते पण छान वाटते गळ्यात घालू का?
हम्म.
हा हार बघणं बंद करा, बंद करा, बंद करा, हार
कसं वाटत?
सगळं एकाच दिवशी घातल्यावर कसं
बघणं बंद करा. सगळं एका दिवशी घातलं कसं व्हायचं ग?
माय लय मोठे हा, वरती येतो.
जाशी की राणी.
हे पण बरोबर.
हे बघा कसं दिसतंय बघा मित्रांनो, नक्की सांगा.
मस्त दिसायला हेच छान वाटायले. हेच छान
तर खूप जणांचे असे पॉझिटिव्ह आणि आपलं पॉझिटिव्ह म्हणजे चांगले चांगले कमेंट येत आहेत.
छान वाटतंय हेच.
घरातील वाद भांडण दाखवू नकोस व्हिडिओमध्ये, कारण सर्वांच्या व्हिडिओ तेच तेच बघून कंटाळा आला. मित्रांनो मी कधी भांडण दाखवणार पण नाही, आणि आपल्याला भांडण आमच्या घरी भांडणच होत नाही.
आमच्या घरी भांडणं होतच नाही पहिली गोष्ट.
आमच्या घरी इन्नीन एक दोन आणि आमचे दो आम्ही दोघं जण म्हणजे पप्पा आणि मी मिळून चारच जण आहे आमच्या घरात.
एकदम फ्री असतो मस्त.
त्यामुळे आमच्या घरात भांडणं व्हायचं कारणच नाही आहे काही.
भांडणं नाही होत आमच्या.
हां भांडणं झालं तरी आपापसात सॉर्ट आउट होऊन जाते संध्याकाळपर्यंत, त्यामुळे भांडणं व्हायचं कारण नाही आहे.
पण भांडणाचा विषयच येत नाही अजिबात.
हां आता जस्ट नुकतीच कमेंट आलेली एक पाच घंट्यापूर्वी, म्हणून त्याला रिप्लाय दिला मी. महाबळेश्वर आणि माथेरानला घेऊन जा फिरायला. बरं ठीक आहे. हे बघा नुकतीच आता लाईट गेलेली आहे, तर व्हिडिओ मी आता एवढाच ठेवणार आहे, कारण माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही मित्रांनो.
हा, परत लाईट.
आता काय सांगू, झोपा आता.
झोपा आता काय
गुड नाईट, टेक केअर, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
झोप तर येणार नाही.
तर चला आता हे बघा चार्जिंगचा लाईट आहे हो, चार्जिंगचा.
कोणत्या टायमाला लाईट जाते?
हे बघा पंखा पण बंद झालेला आहे, दिसतोय तुम्हाला.
ते लाईट भारी दिसते.
हे बघा लाईट भारी दिसतोय. तर भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.
शुभरात्री.
Good night.
हे बघा मी इकडे आहे, गुड नाईट. तर इकडे सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
<laughs>
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
मी दिसलो नाही तुम्हाला, मी डायरेक्ट फ्रंट कॅमेरामध्ये पाच मिनिटापूर्वी दिसलेलं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.
सगळं नीट ठेव हे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आता कमेंट खूप पॉझिटिव्ह येतात, तर सगळ्यांना thank you बोला ना कमेंटसाठी आता.
हे बी आहे पप्पा नीट.
Thank you so much.
हं? तुला इकडे इकडे नाही, जाऊ द्या.
मम्मी जाऊन बोला.
नाही, मला नाही म्हणलं.
हा.
Thank you म्हणून मी कशाबद्दल
हे बघा मित्रांनो, thank you बोला. मी कशाबद्दल thank you बघा.
कशाबद्दल thank you बोल
अरे चांगले आपल्या सगळ्यांना चांगले प्रोत्साहन देतात, चांगले कमेंट करतात, त्यांना सगळ्यांना thank you आपल्याकडून.
असं म्हण ना मग तू. मी कमेंट वाचतच नाही, मी कामात असते, तुम्हाला काय माहीत पडेल कोणती कमेंट होती.
हे बघा मित्रांनो, हे असे रिप्लाय येतात मला.
बरं, जे काय असेल ते धन्यवाद,
हम्म, जे काय असेल ते धन्यवाद, मनापासून धन्यवाद म्हणतो.
मनापासून धन्यवाद. जाऊ दे, आमचं काही मनावर धरू नका.
हा, तर आता तू मी तर आधीच मानलेली thank you हळूच मागच्या आवाजामध्ये.
हम्म.
तर चला भेटू, बाय बाय, टेक केअर. मग हातच दिसतोय आज तुम्हाला, हे बघा. Bye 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 bye, good night.